नमस्कार, मी आज अ, पिंपळे निलखच्या मुळा नदी पात्राच्या बाजूला आहे. पिंपळे निलख स्मशानभूमीच्या परिसरामध्ये आहे. या ठिकाणी शेकडो माशांचा खच या ठिकाणी केमिकल मिश्रित पाण्यामुळं शेकडो मासे मृत पावलेले आहेत. जलचर प्राणी मृत पावतायत, परंतु महानगरपालिकेचं पर्यावरण विभाग आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ हे फक्त या ठिकाणी बघायची भूमिका घेत आहेत. याच्या अगोदर सुद्धा पवना नदी पात्रात केजूबाई धरणाच्या या ठिकाणी शेकडो माशांचा मृत माशांचा खच त्या ठिकाणी पाहिला होता, परंतु प्रशासन फक्त नोटीस पाठवण्यामध्येच व्यस्त आहे. त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारे प्रदूषण रोखण्यात अ, प्रदूषण मंडळ किंवा पर्यावरण विभाग कारवाई करताना दिसत नाही. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम हे अचानकपणे मर्सिडीज चाकण येथील मर्सिडीज बेंझ या ठिकाणी जाऊन व्हिजिट देतात. त्या ठिकाणची प्रदूषणची पातळी किंवा प्रदूषण होत असले ते पाहतात, परंतु जे नदीपात्रामध्ये येऊन सुद्धा असे सिद्धेश कदमांनी नदीपात्रात सुद्धा येऊन पाहावं की पवना, मुळा आणि इंद्रायणी या तीन नदीपात्रांची काय अवस्था आहे, या ठिकाणी जलचर प्राण्यांना कसा वेदना होत आहेत, ते मृत पावतायत, तर हे सुद्धा त्यांनी पाहणं गरजेचं आहे. पर्यावरण विभाग असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी तातडीने दखल घ्यावी आणि ज्या ठिकाणावरून अ, महिला मिश्रित पाणी असेल, केमिकल मिश्रित पाणी असेल सोडलं जात असेल ते तातडीने थांबवावं आणि त्या सदर कंपन्यांवरती गुन्हे दाखल करावे.